आज मी विक्रमगड विधानसभा एकशे एकोणतीस या विधानसभेच्या शेव दुसऱ्या शेवटच्या लास्टच्या दिवशी दोन दिवस बाकी असताना आम्ही या इथे पोहोचलेलो आहोत. प्रिय मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन की येत्या निवडणूक येत्या वीस तारखेला मला बहुमताने विजयी करा. क्रमांक सहा मोहन बारकू गुहे, निशाणी माझी आहे hockey ball, hockey ball, hockey ball. शेवटच्या घरापर्यंत किंवा गावापर्यंत मी पोहोचू शकलो नाही आहे. प्रचार करता करता जव्हार, मोहडा, मोखाडा, वाडा आणि खोडाळा या विभागामध्ये मतदारसंघामध्ये अंतर्गत जे गाव आहे तर आम्ही पोहोचलेलो आहे. तर ज्या काही गावामध्ये आम्ही पोहोचलो नाही तर त्या मी प्रिय बंधू आणि भगिनींना सांगेन, मतदार बंधूंना सांगेन की तुम्ही सारासार विचार करून तुमच्या जरी गावामध्ये पोहोचलो नसलो तरी तुम्ही मला मतदान करून भरघोस मताने विजय करा, विजय करा, विजय करा. राजकीय स्तरावर किंवा ज्या महाराष्ट्रामध्ये चाललेल्या घडामोडी आणि जो काही जो पक्ष पार्टी असेल ते म्हणते की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ, त्याच्या आम्ही पाठीशी राहू, ते खूप चुकीचे आहे. टाटा इन्स्टिट्यूट किंवा अन्न हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट निर्णय आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या धनगरांना आदिवासीमध्ये समावेश करता येणार नाही. तरी ही आमच्या समाजाची किंवा दिशाभूल करतायत की त्यांची दिशाभूल करतायत हे माहिती नाहीत. पण जर त्या लोकांनी जर धनगरांना आदिवासीमध्ये समावेश करून घेतलं किंवा त्यांना केलं, हा आदिवासीवर एक अन्याय होईल. म्हणून मी प्रिय मतदार भगिनींना सांगू इच्छितो की तुम्ही येत्या निवडणुकीमध्ये सारासार विचार करा. जे कोणी स्टेटमेंट दिलेले आहे त्यांचा विचार करा, ज्या पक्षपार्टीने काही दिलेले आहेत विरोधी त्या त्याचा विचार करा आणि योग्य ते मतदान करा. मी मोहन बारकू गुहे पुन्हा तुम्हाला विनंती करेल, नंबर सहा निशाणी hockey ball, hockey ball, hockey ball या निशाणीवर मतदान करून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजय करा, ही तुम्हाला मी पुन्हा पुन्हा विनंती करत आहे. जोहार, जय आदिवासी.